देवा मराठीच्या व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आमच्या गावची जत्रा. तुम्हाला मी आमच्या गावच्या जत्रा घेत होतो. दिसणार, सगळे दिसणार.
युट्यूबर.
वा वा वा, छान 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 छान. चांगले चांगले. सुरेशवाडीची आमच्या गँग आहे पूर्वी. चांगले. लांब घ्या, जवळ या. थांब, थांब. आता फोटो ओकेच. जे दत्ताभाऊ चाललेले आहेत जोडीनं, देवाला आले आहेत जोडीनं आणि यांच्या पाठोपाठ आमच्या घरातले व्यक्ती आहेत सर्व. मित्रांनो, बघू शकता, कोयने काठाच्या बरोबर तीरावर बसलेलं आहे आमचं हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो. आणि ही आहे कोयना नदी, कोयना माय आमची आणि इथंच आहे आमचं सिद्धेश्वर मंदिर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, कोयनेच्या काठाशी वसलेलं आमचं सिद्धेश्वराचं मंदिर खूप छान असतं. तुम्हाला बघायला दृश्य खूप छान आहे इकडं. आणि आता दिवस मावळतीला पोचलेला आहे मित्रांनो, हळूहळू दिवस जाण्याच्या मार्गावर आहे. तर आता व्हिडिओ संपवण्याची वेळ झाली आहे माझ्या मित्रांनो. जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं जर काय मित्रांनो चूक झाली असली तर तुम्ही मायमी लेकरू नका माझा राग धरू आणि रामकृष्ण हरी. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.